कर्नाटकमधील बेळगावमधल्या या पार्कमध्ये बसलेलो आहोत आणि या पार्कचे दोन भाग आहेत. एक मधातून ओढा गेलेला आहे, एका बाजूला महात्मा गांधींचं स्मारक आहे, एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि किती कॉन्ट्राडिक्टरी आहे. एका माणसाने मुघलांविरुद्ध तलवार बंदूक उचलून लढा दिला, त्याला आपण हिंसा म्हणतो, आणि एका बाजूला अहिंसेची मूर्ती असलेले महात्मा गांधी आहेत. किती कॉन्ट्राडिक्टरी गोष्टी आहेत. त्याच पार्कमध्ये महात्मा गांधींचं एक स्मारक आहे, जे की एक राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं एकोणचाळीसावं, त्या बेळगावमध्ये झालेलं होतं. आणि त्या लढ्याचा हा इतिहास सांगतो. बरेच जण महात्मा गांधीजींना नावं ठेवतात. आता त्याच पार्कमध्ये बसलेलं आहे. अरे नालायकांनो, तुम्ही पहिले इतिहास वाचा. महात्मा गांधीजी काय होते, तुमचे अजून खायचे वांदे आहेत. तो माणूस अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये लंडनमध्ये बॅरिस्टर झालेला माणूस आहे. तो तो माणूस त्या दक्षिण भारत आफ्रिकेत गेला. दक्षिण आफ्रिकेत गेल्यानंतर तिथं त्या वर्णभेदाविरुद्ध त्या दुसऱ्या देशां लोकांच्या विरोधात लढला, दुसऱ्या देशात लढलाय. तुमचं स्वतःच्या देशात बोलायला दुसऱ्यांविरोधात गांड फाटते तुमची. लाज वाटू द्या. तुम्ही जे आपण जे राशनवर जगतो, भाषणावर जगतो ना, हे असं नालायकपणे करून आपण कोणाच्या साध्या सरपंचाच्या विरोधात बोलायची सुद्धा दम नाही तुमच्या अंगात. तो माणूस दुसऱ्या देशात जाऊन वर्णव्यवस्थेच्या विरोधात लढलेला माणूस आहे. तो माणूस भारतात असताना लाठी हातात होती, पण तो माणूस अहिंसेच्या आधारावर या माणसाने इंग्रज पळवून लावल्याची इतिहासात नोंद आहे. त्यामुळं या माणसाची स्मारकं आहेत. तुम्ही इतिहासात जगा. तो तुमचे खायचे वांदे आहेत ना, आज दर तासाला फ्लाईट आहे, तरी तुम्ही विदेशात सोडा, तुम्ही फ्लाईट सुद्धा बसलेले नसणार भिकारचोट. तो माणूस त्यावेळेस दुसऱ्या देशात शिकायला होता, तिसऱ्या देशात कामाला गेलेला होता. त्या माणसाचा श्रीमंतीचा अंदाजा लावा, त्या माणसाच्या शिक्षणाचा अंदाजा लावा. इतिहासावर बोलण्या अगोदर माणसाने वाचलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, त्या काळची परिस्थिती जाणून घेतली पाहिजे. आज जे खातोय ना फुकट आपण, त्या काळात तसं नव्हतं. भिकारचोट धंदे नव्हते त्या काळात. त्या काळात खायचे सुद्धा वांदे होते. त्या काळात तो माणूस दुसऱ्या देशात शिकतो, तिसऱ्या देशात काम करत होता आणि भारतात आल्यावर इंग्रज पळून लावले. हा इतिहास आहे महात्मा गांधीजींचा. इतिहासात वाचा. तो माणूस किती रॉयल जागू शकला असता, पण तो माणूस एका साध्या कपड्यांवरती राहून भारताचं दुःख समजावं म्हणून तो माणूस राहिलेला आहे आणि आपण त्या माणसाला नावं ठेवतो. इतिहास म्हणजे इतिहासाला शिव्या देण्यापूर्वी इतिहास जगणं, इतिहास वाचणं फार महत्वाचं आहे. हे जे भिकारचोट धंदे आहेत ना भाषणांचे, रिकामचोट, हे नंतर कलाय. हे रिकामटेकडे लोक असतात ज्यांना काही घंटा माहीत नसतं, काही घेणदेण नसतं, फक्त आपली बळबळ करायची आणि आपला शहाणपणा समाजासमोर मांडायचा आणि समाजात तेढ निर्माण करायची. ज्यावेळेस तुम्ही ते जीवन त्याग केलेला असतो त्यावेळेस अशी स्मारकं उभी राहतात. भिकारचोट धंदे तुमचे पुतळे सोडा, तुमचे खायचे सुद्धा वांदे. त्यामुळे इतिहास वाचा, जगा, त्यानंतर इतिहासावरती बोला. जॉगिंगचं पार्क नाही आहे फक्त, तुम्हाला अजून एक विशेषता दाखवतो आहे पार्कमधली. फार सुसभ्य आणि फार चांगल्या पद्धतीने हे पार्क मेंटेन केलेलं आहे. हा सगळा धबधबा आहे, हा सॉरी धबधबा नाही, हा ओढा आहे जो शहराच्या मध्यभागातून येतो आणि या पार्कच्या सुद्धा मध्यभागातून काढलेला आहे हा धबधबा. सॉरी धबधबा नाही, ओढा आहे. आणि आता हे तुम्हाला दाखवतो, हे जे आहे ना हे किती भारी आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. पार्कच्या मधोमध बांधलेलं आहे हे आणि हे समुद्राची वाळू आणलेली आहे आणि हे इतकं मोठं आहे ना, ते कशासाठी आणलेलं आहे ते पण दाखवतो तुम्हाला आता. आत्ताच जो काय पुतळा दाखवला तुम्हाला, हा छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. तो बेळगावातल्या एका पार्कमध्ये आहे. एका बाजूला महात्मा गांधीजींचं पार्क आहे, एका बाजूला शिवरायांचा पुतळा आहे. म्हणजे शिवरायांचा जो एक हे होता तो अख्ख्या दक्षिण भारतावरती सुद्धा बऱ्याच प्रमाणावरती होता. तंजावरपर्यंत जे काय राज्य होतं, शहाजीराजे खरं तर दक्षिणेतच बराच काळ राहिलेले आहेत, पण दक्षिणेत खास करून शिवरायांचा प्रभाव अजूनही जाणवतोय. आणि जे पुतळे आहेत हे बेळगावमध्ये खूप पुतळे आहेत छत्रपती शिवरायांचे. खरं तर तो भाषावाद प्रांतवार जी रचना झाली होती त्यावरून जो सगळा वाद आहे, मराठी भाषिक वर्ग फार आहे बेळगावमध्ये, भरपूर आहे. पण असं असताना सुद्धा दुसऱ्या राज्यातसुद्धा आपल्या छत्रपती शिवरायांचं एवढं वर्चस्व किंवा त्यांना एवढा मानणारा वर्ग आहे हे बघून फार आनंद आनंद होतो माणसाला की आहेत बाबा महाराजांना मानणारे. आणि भयंकर पुतळे आहेत बरं, आणि एवढे मोठमोठे पुतळे आहेत ना बेळगावमध्ये की तुम्हाला बघून आश्चर्य होईल. एवढे मोठमोठे पुतळे बेळगावमध्ये छत्रपती शिवरायांचे आहेत. त्यांना मानणारा आणि मराठी वर्ग भयंकर आहे. खरं तर बऱ्यापैकी मराठीच बोलतात लोक इथं, पण मला बघून फार आनंद झालेला आहे.